awazbaglancha, सदैव जनतेसोबत.
बागलाण तालुक्यातील मुंजवाड येथील श्रीराम मंदिर भजनी मंडळानं आयोजित केलेल्या ज्ञानेश्वरी पारायण सोहळ्यात येथील सेवानिवृत्त मुख्याध्यापक आनंदा जाधव यांचे रामराज्यातील 10 मूलतत्व विषयावर व्याख्यान झाले. या पारायण सोहळ्याच्या निमित्तानं सन 1988-89 सालाच्या दहावीच्या विद्यार्थ्यांनी महाप्रसादाचं आयोजन केलं होतं. श्रीराम मंदिरात सालाबादप्रमाणे याही वर्षी देखील ज्ञानेश्वरी पारायण सोहळ्याचं आयोजन करण्यात आलं होतं. या निमित्तानं प्रथमच सेवानिवृत्त मुख्याध्यापक आनंदा जाधव यांनी श्रीराम राज्यातील 10 मूलतत्वावर मनोगत व्यक्त केले. यावेळी बोलताना जाधव म्हणाले, रामराज्यात नागरिकांमध्ये प्रखर देशभक्ती होती. त्याचबरोबर द्वेषरहित समाज आनंदात जीवन जगत होता. रामराज्यातील चारित्र्य संपन्न शिक्षण, विवेकयुक्त विलास, श्रमयुक्त श्रीमंती, निस्वार्थ भक्ती, नीती संपन्न व्यापार आणि राजकारण, संस्कारी कुटुंब, मानवतेला प्राधान्य देणारे विज्ञान, अध्यात्मयुक्त ज्ञान या 10 तत्वांचा आजच्या युगानं पालन केल्यास कुठल्याही देशात विनाशकाली युद्ध होणार नाही. जगातील राजकारण्यांनी रामराज्यातील या तत्वांना आचरणात आणण्याची गरज आहे. सप्ताहाच्या निमित्तानं दररोज रात्री 9 ते 11 या वेळेत विविध कीर्तनकारांचे विचार ग्रामस्थांना ऐकायला मिळाले. या पारायण सोहळ्याच्या समाप्तीच्या निमित्तानं सन 1988 ते 89 सालातील दहावीच्या विद्यार्थ्यांनी संपूर्ण गावासाठी महाप्रसादाचं आयोजन केलं होतं. महाप्रसादाचा ग्रामस्थांनी लाभ घेतला.